अबे फुरफुरी नाही बे, फुरफुरी ते फुरफुरी.
ते फुरफुरी म्हणजे मागावून को कोस काढते आणि पुढून तोंड टाकते ते हो का?
अबे आता तू काय रे तोंड टाकून राहिला?
नाही नाही.
तू बस थोडा वेळ, ये ये बस. आता आलास तर आलास, बस. याचा असा काहीतरी करावं लागते, याचा काहीतरी आता. तर सांगितलं ना तुला, तू माझी धामण आहेस, मी तुझा चोक्या आहे. आणि तुला महत्वाचं सांगतो, तू माझी बेल मांजर आणि मी तुझा बोक्या आहे. आणि म्हणून म्हणतो, हे असल्या लोकांची नादी लागायचं नाही. तू काय आहेस फक्त मी ओळखतो. अगर रत्नाची पारख करायला खरा रत्न पारखी पाहिजे. हे बेटे काचे कुचे वेचणारे यांना काय कळणार आहे की असली हिरा कुठं आहे. म्हणून काय म्हणतो, अग मन मोहिनी तू स्वप्न सुंदरी, मन मोहिनी तू स्वप्न सुंदरी, आहेस मालामाल, कशी दिसतेस मालामाल. तुझे पाहून तुझे पाहून तुझे पाहून गोरे गाल माझ्या जीवाचे होती हाल. तुझे पाहून गोरे गाल माझ्या जीवाचे होती हाल. मन मोहिनी तू स्वप्न सुंदरी, मन मोहिनी तू स्वप्न सुंदरी, आहेस मालामाल, कशी दिसतेस मला. तुझे पाहून तुझे पाहून तुझे पाहून गोरे गाल माझ्या जीवाचे होती हाल. तुझे पाहून गोरे गाल माझ्या जीवाचे होती हाल. डाळिंबावाणी तुझे ओठ, चवळीच्या शेंगे परी बोट. डाळिंबावाणी तुझे ओठ, चवळीच्या शेंगे परी बोट. तुझी नाजूक नाजूक जशी समिंदराची लाट, तुझ्या प्रीतीच्या सागरात, तुझ्या प्रीतीच्या सागरात पोहू का मी बेताल, पोहू का मी बेताल. तुझे पाऊल, तुझे पाऊल, तुझे पाऊल गोरे गाल माझ्या जीवाचे होती. नागिनी वाणी तुझी चाल, मोहयाच्या मधावाणी बोल. नागिनी वाणी तुझी चाल, मोहयाच्या मधावाणी बोल. सखे न्यारा आहे तुझा डौल, काळ्या डोळ्याचा देते कौल. तुझ्या नजरेच्या बाणाने, तुझ्या नजरेच्या बाणाने बिघडली दिलाची चाल, बिघडली दिलाची. तुझे पाऊल, तुझे पाऊल, तुझे पाऊल गोरे गाल माझ्या जीवाचे होती. तुझे पाऊल गोरे गाल माझ्या जीवाचे होती हाल. मनमोहिनी तू स्वप्न सुंदरी, मनमोहिनी तू स्वप्न सुंदरी, आहेस माला माल, कशी दिसतेस मला. तुझे पाऊल, तुझे पाऊल, तुझे पाऊल गोरे गाल माझ्या जीवाचे होती. ला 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 ला.